निकाल दिलेला आहे. मी परिचय करून देतो. बँकेचे माननीय अध्यक्ष किशोरजी शितोळे आपल्या सर्वांशी परिचित आहेतच. बँकेचे बँकेचे सन्माननीय संचालक नागनाथजी काजळे, सजनराव मते, प्रज्ञाताई तल्हार, अनिताताई लेकुरवाळे आणि सुरेशजी जगाडे हेही आपल्याशी वार्तालाप वार्तालाप करण्यासाठी आलेले आहेत. मी माननीय अध्यक्षांकडे आजच्या या सभेची सूत्र देतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी हेतुगुस साधावा.
आर ए आर हा आरबीआयने सांगितलेला आहे की तुमचा नऊ टक्के असला पाहिजे. म्हणजे तुमचं जर शंभर रुपये भांडवल असेल व्यवसाय करताना तर नऊ रुपये तुमच्याकडे जर असतील आरबीआयच्या दृष्टीने तर अतिशय चांगली बँक. आता
चांगल्या बँका असेल तर तेरा.
चांगली बँक असेल तर तेरा टक्के. पण देवगिरी बँकेचा मला अभिमानाने आकडा सांगावा असा वाटतो की हा C R A R capital adequacy ratio हा बत्तीस पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांचा आहे. म्हणजे बँकेच्या शंभर रुपयामध्ये तेहतीस रुपये हे स्वतःचे आहेत. म्हणजे बँक अतिशय उत्तम सुदृढ स्थितीमध्ये ही आहे. कासा म्हणजे या डॉक्टर क्षमाताई खोब्रागडे बँकेच्या संचालिका आहेत. कासा म्हणजे करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट याच्यामध्ये जेवढी जास्त रक्कम असेल ती बँकेच्या सोयीची असते आणि तो एकूण ठेवींच्या मधला एकतीस पॉईंट सदुसष्ट टक्के कासा डिपॉझिट आहे. म्हणजे चांगलं कमी व्याज द्यावं लागणार हे डिपॉझिट आहे. प्रति कर्मचारी व्यवसाय जर आपण बघितला तर तो चार कोटी ते साडेचार कोटी आदर्श मानला जातो, पण आपल्या बँकेचा आठ पॉईंट सत्तर टक्के सत्तर कोटी चा हा प्रति कर्मचारी हा व्यवसायाचा त्याचा आकडा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असतं की बँकेचा बुडीत कर्ज एन पी ए की आपण कर्ज वाटतो आणि ते कर्ज जर योग्य वाटलेले नसतील किंवा त्याच्यात अनालिसिस आपण केलेलं नसेल, चांगला कर्जदार निवडला नसेल तर तो ठेवीदारांचा एका अर्थाने म्हणजे नुकसान असतं की अशी कर्ज बुडतात आणि ठेवी बुडतात. पण आपला जो नेट एन पी ए तो शून्य टक्के आहे. म्हणजे ही अतिशय चांगली स्थिती बँकेची आहे. आणि अशा पद्धतीने गेली अनेक वर्ष बँक आपल्या यशाच्या उत्तुंग शिखरावर वाटचाल करत आहे. पण हा व्यवसाय करताना नफा कमवणे हा सहकाराचं तत्व नाहीये. शेवटी पैसा आर्थिक व्यवहार आहे आणि कोणाला ठेवी ठेवायची असेल तर एक वाजवी नफा दाखवलाच पाहिजे. पण हे करताना सामाजिक बांधिलकी आपली काय आहे, आपण समाजासाठी काय करतो, हा दृष्टिकोन देवगिरी बँकेचा सगळ्यात जास्त आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही जे अनेक उपक्रम आजपर्यंत आपण पाहिले असेल की आम्ही मातीची भांडी पक्ष्यांसाठी पाण्याची लॉकडाऊन पासून दहा हजारच्या वर भांडी वाटली. आम्ही पोलिसांसाठी अन्न त्यावेळेला नाश्ता दिलाय, पेशंटसाठी व्यवस्था केल्या आहे. आपण त्या लॉकडाऊनच्या काळात कॉल सेंटर चालवलेलं आहे. असे अनेक जलसंवर्धनाचे अनेक प्रकल्प की आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात गेलात तर अतिशय उत्तम दोन बंधारे हे बाराही महिने पाणी देणे साठवणारे आणि लोकांना सोबत घेऊन गेलेले आहेत. अनेक बारवांचं संवर्धन देवगिरी बँकेने, समर्थनगरची बारव असेल, साताऱ्याची असेल, वानखेडे नगर असेल, या बारवांचं संवर्धन आपण नागरिकांना घेऊन केलेलं आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग, बोरवेल पुनर्भरण याच्यामध्ये आपण सगळ्या शाखांमधून लोकांमध्ये अवेअरनेस वाढवला आणि त्याच्यासाठी बोरवेलचं पाणी पुन्हा गच्चीचं पाणी बोरवेलला टाकण्यासाठीची कर्ज योजना आपण राबवलेली आहे. पण या वर्षीचा एक अभिनव उपक्रम आपण केलेला आहे, तो बिझनेस डेव्हलपमेंट सेल असा आपण केलेला आहे की आमच्याकडे जे छोटे उद्योजक आहेत, असे अनेक कर्जदार आहेत की जे पहिल्यांदा त्यांनी, म्हणजे मला सांगताना आता अभिमान वाटतो की स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळ, अमृत योजना, ओबीसी महामंडळ याच्या माध्यमातून जी शासनाच्या योजनेची कर्ज म्हणजे व्याज परताव्याची जे कर्ज योजना आहे तिच्यामध्ये राज्यात आपली क्रमांक एकची बँक आहे की आपण बाराशे युवकांना ही कर्ज वाटली आणि त्याच्यामधलं डिफॉल्ट रेशो हा शून्य आहे. म्हणजे ही पहिली पिढी आहे प्रत्येक सामान्य कुटुंबातल्या युवकांची की ज्यांनी व्यवसायामध्ये उतरले आणि व्यवसाय हे करतायत. पण आता हे व्यवसाय करून कर्ज फेडतायत, नफाही कमवतायत, पण पुढे कसं जायचं? त्यासाठी आम्ही एक नवीन योजना आणली की अशा दहा जणांचा म्हणजे बाराशे आता हे प्लस अधिक आमचे दोन कोटीपर्यंत येणारे छोटे उद्योजक अशांचे गट तयार केले आणि त्या गटांमुळेच किराणा व्यापाऱ्यांचा समजा गट आहे किंवा लेथ मशीन बनवणाऱ्यांचा गट आहे, तर मग लेथ मशीन मध्ये काम करणारा जो छोटे उद्योजक आहे की जो पाच लाखांपासून आज दोन कोटीचा व्यवसाय करतोय पण पहिल्यांदाच करतोय आणि पुढे कसं जायचं त्याला कळत नाही, मग त्याच्यासाठी त्याला शिकवणारा पाचशे कोटीचा उद्योगपती आम्ही शोधला आणि त्याला विनंती केली की बघ तू ह्या दहा उद्योजकांना महिन्यातून एकदा भेटायचं, त्यांच्याशी गप्पा करायच्या, दरवेळेला एकाच्या युनिटला भेटायचं आणि त्यांना पाचशे कोटीचा मी कसा प्रवास केला ते करणं तुम्हाला कसं शक्य आहे याची त्यांना ज्ञान माहिती द्यायची आणि हा संवाद एक वर्ष त्यांनी करायचा असा आपण गणेशोत्सवापासून सुरू केला आणि असा आता असे कृषी उद्योग केंद्रावाले, कृषी सेवा केंद्रावाल्यांचा गट आहे, मेडिकल स्टोअरवाल्यांचा गट आहे, इंडस्ट्रीचा आहे, असे वेगवेगळे दहा प्लस एक उद्योगपती असे गट तयार केले. ते महिन्यातून एकदा भेटतायत. ते हातात हात घालून छोट्या उद्योगाच्या मोठं कसं करायचं याचं मोफत मार्गदर्शन आणि हा छोटा उद्योजक मोठा व्हावा ही निर्मळ आमची इच्छा घेऊन ही डेव्हलपमेंट सेल आपण तयार केला. आणि ही मोठी उद्योगपती सुद्धा जे पाच मिनिटं आपल्याला वेळ देऊ शकणार.